नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपल्या यशोगाथा सिरीजमधील अकरावा दिवस आहे. या अगोदर आम्ही या सिरीजमध्ये चांडाळचौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार, इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ, दारुड्याची भूमिका करणारे बाळासाहेब, गावचे तंटामुक्त अध्यक्ष सुभाषराव, गावचे पोलीस पाटील बलभीम पाटील, रामभाऊचे सासरे अण्णा, रामभाऊचा पुतण्या गणा पैलवान आणि आमिर अहिवळे, उज्जैन पवार तसेच ग्रामपंचायत सदस्य संजू मेंबर यांचा जीवन प्रवास हे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक आम्ही कमेंटमध्ये देत आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओवर खूप प्रेक्षकांच्या कमेंट आल्या की चांडाळचौकडीच्या करामतीमधील लेट पण थेट असलेले गावचे सरपंच यांचा जीवनप्रवास हा व्हिडिओ बनवा. म्हणून आम्ही आज घेऊन आलोय चांडाळचौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार, गावचे सरपंच सुदामराव नेवसे यांचा जीवनप्रवास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेवसे सरपंच यांना सहा एकर जमीन आहे. त्यात ते ऊस, गहू, हरभरा, मका ही पिके प्रामुख्याने घेत असतात. नेवसे सरपंच यांना शाळेत असल्यापासून शेतीची खूप आवड आहे. नेवसे सरपंच हे शेतीला खूप आधुनिक पद्धतीने करत असतात. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये शतावरी आणि ड्रॅगन फ्रूट सुद्धा केलेले आहेत. अशी वेगवेगळी पिकं उत्पादन ते त्यांच्या भागात पाहायला मिळत नाही, ते घेण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात. या आहेत नेवसे सरपंच यांच्या पत्नी सौ कीर्ती सुदाम नेवसे. त्या सरपंचाला नेहमी सहकार्य करत असतात. सरपंच बाहेर शूटिंगसाठी, पत्रकारितेसाठी किंवा इतर कामासाठी गेल्यावर त्यांच्या पत्नी शेतातील सर्व जिम्मेदारी, त्यांची सर्व कामे करत असतात. दोन हजार आठ साली सरपंचांचे वडील कॅन्सरच्या आजाराने वारले. त्यानंतर कोरोना काळामध्ये नेवसे सरपंच यांच्या आईचं निधन झालं.
नेवसे सरपंच यांचं जन्मगाव हे सुपे, तालुका बारामती हे आहे. सरपंच यांचं शिक्षण हे याच गावातील जिल्हा परिषद या मराठी शाळेत झालेलं आहे. इयत्ता चौथीपर्यंतचं शिक्षण हे याच शाळेत झालेलं आहे. त्यानंतर आद्यश्री शहाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दहावीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. आणि नेवसे सरपंच यांनी शहाजी विद्यालय याच कॉलेजामध्ये अकरावी आणि बारावी असं शिक्षण पूर्ण केलं. याच्यानंतर सरपंच यांनी टी सी कॉलेज बारामती या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. नेवसे सरपंच यांना मराठी विषयामध्ये पहिल्यापासून प्रचंड अशी आवड होती, पण उशिरा ॲडमिशन भेटल्यामुळे त्यांना मराठी विषय मिळाला नाही, म्हणून त्यांनी हिंदी विषय घेतला आणि बी एमधून टी सी कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे नेवसे सरपंच यांनी एम एसुद्धा टी सी कॉलेजमध्येच केलेलं आहे. पुढील शिक्षणासाठी नेवसे सरपंच यांनी पेड वडगाव येथील मॉने कॉलेज, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी ॲडमिशन घेतलं आणि त्या कॉलेजमध्ये नेवसे सरपंच यांनी त्यांचं बी एडचं शिक्षण पूर्ण केलं आहे. नेवसे सरपंच यांचे वडील राजाराम नेवसे हे शहाजी माध्यमिक विद्यालयात सेवक होते. त्यांना खूप वाटायचं की नेवसे सरपंच यांनी खूप शिकावं, शिक्षक व्हावं. त्यांचे वडील शहाजी विद्यालयात लोकप्रिय शिक्षक म्हणून ओळखले जायचे. पुढे दोन हजार पाच साली अचानक सरपंच यांच्या वडिलांना गाठ आली. नंतर ज्यावेळेस डॉक्टरांना दाखवलं, ॲनालिसिस झालं, तपासणीसाठी गाठ पाठवली, तेव्हा कॅन्सरचं निदान आलं. तेव्हा नेवसे सरपंच यांनी वडिलांच्या उपचारासाठी, सेवेसाठी त्यांनी त्यांची शिक्षकाची असलेली नोकरी सोडून दिली. पण पुढे सरपंचांच्या वडिलांचं दोन हजार आठ साली निधन झालं. तेव्हा सरपंच खूप खचून गेले होते. त्यांच्या डोळ्यासमोर होता तो केवळ अंधार.
पुढे त्यांना त्यांच्या आईने शेती करण्याचा सल्ला दिला. सरपंचांचा कलाक्षेत्रातला प्रवास फारच रंजक दिसून येतो. सरपंच जेव्हा माध्यमिकचं शिक्षण घेत होते तेव्हा शेतात गेल्यावर विविध चित्रपटातील डायलॉग, अभिनेत्यांचा अभिनय करणं, तमाशातील डायलॉग्स शेतामध्ये, मळ्यामध्ये म्हणायचे. नेवसे सरपंच यांनी इयत्ता आठवीमध्ये असताना पिऱ्याची सासरवाडी हे एकपात्री नाटक लिहिलं होतं आणि ते सादर केलं. त्या एकपात्री नाटकाचा तालुका पातळीवर पहिला नंबर आला. अशा प्रकारची प्रतिभा नेवसे सरपंच यांच्यामध्ये लहानपणापासून दडलेली आहे. पुढे नेवसे सरपंच यांचं पिऱ्याची सासरवाडी या एकपात्री नाटकाला जिल्हा पातळीसाठी पाठवण्यात आलं. कैलासवासी रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये जिल्हा पातळीवर एक पात्री प्रयोग सादर करत असताना अचानक लाईट गेली. त्यामुळे नेवसे सरपंच यांचं ते एक पात्री प्रयोग नीट सादर करता आला नाही आणि त्यांचा तिथं नंबर गेला. त्यावेळेस नेवसे सरपंच यांना खूप दुःख झालं, पण नेवसे सरपंच यांनी प्रयत्न सोडले नाहीत. वेगवेगळे आवाज काढणे, सरपंचांच्या लागली आग संसाराला या व्यसनमुक्तीवरील एकपात्री प्रयोगाचा टी सी कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक आला आणि त्यांच्या अभिनयाचा प्रवास चालू झाला. आता सुदाम नावरनेवसे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रसिद्ध झालेले आहे. ही आहेत सरपंच यांची मुले सार्थक आणि रोहित. सार्थक हा अकरावीत आणि रोहित हा सहावी शिकत आहे. सरपंच यांनी अनेक ठिकाणी कार्यक्रम केले आहेत. गणपती मंडळात कार्यक्रम करणे, एकपात्री प्रयोग करणे असे नेहमीच सरपंच कार्यक्रम करत असायचे. सरपंचांना नेहमी वाटायचं की मला अभिनय क्षेत्रामध्ये पुढे जाता येईल का नाही. एक दिवस सुप्यामध्ये गाव तसं चांगलं या कार्यक्रमामध्ये बाळासाहेब, रामभाऊ, सुभाषराव हे आले होते. तेव्हा नेवसे सरपंच यांनी त्यांना विचारलं की मला तुमच्या नाटकामध्ये सामील करून घेचाल का?
तेव्हा त्यांनी सरपंचाच्या कलागुणांना ओळखून चांडाळचौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील सरपंचाचं पात्र दिलं. तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही की हे सगळं खरं आहे. पण ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राने सुदामराव नेवसे यांना डोक्यावर घेतलं तेव्हा त्यांना विश्वास बसला की हे सगळं खरंच आहे. लोक त्यांच्यासोबत फोटो काढायला लागली, सेल्फी घ्यायला लागली. एवढं प्रेम संपूर्ण मराठी प्रेक्षकांनी त्यांच्यावर केलं आहे. नेवसे सरपंच यांना अगोदर खूप कमी लोक ओळखायचे, तेव्हा त्यांची ओळख ही काही लोकांपर्यंतच मर्यादित होती. पण चांडाळचौकडीच्या करामती या वेबसिरीजमध्ये आल्यापासून त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं आहे. नेवसे सरपंच हे चांडाळचौकडीच्या करामती या वेबसिरीजसाठी खूप कष्ट करत असतात. सरपंच यांच्या रक्ता रक्तात ही वेबसिरीज भिनली आहे. नेवसे सरपंच यांचं वेबसिरीजची एकदम जवळचं नातं जोडलं गेलं आहे. अनेक वेबसिरीज आल्या आणि गेल्या, कितीतरी कार्यक्रम आले आणि गेले, पण चांडाळचौकडीच्या करामती मधील जे बॉन्डिंग आहे, जी आपुलकी आहे, ती आजतागायत टिकून आहे आणि ती कायम अशीच राहणार आहे. म्हणून तर संपूर्ण महाराष्ट्राने या वेबसिरीजवर भरभरून प्रेम केलं आहे. या वेबसिरीजने नेहमी महाराष्ट्राला आनंदी आणि चांगला संदेश, समुपदेशन देण्याचं काम केलं आहे. तर मित्रांनो, आज आपण चांडाळचौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार सुदामराव नेवसे म्हणजेच लेट I पण थेट आय हे सरपंच यांचा जीवनप्रवास बघितला. तुम्हाला अजून कोणाचा जीवनप्रवास बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.